आयोजित केलेलं चोराडेकरांचं भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. जवळजवळ साडेतीनशे प्लस बैलगाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. त्यामध्ये सत्तेचाळीस गट पळाले, सात सेमी फायनल, त्याच्यामध्ये मेगा आणि क्वार्टरसाठी या ठिकाणी बक्षीस दिले. फक्त फायनलचा फेरा पळून आला असे एकूण चोपन्न फेरे पळाले. सुंदर असं आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण केलं. या बैलगाडी क्षेत्रातला तिसरा डोळा म्हणून ज्यांची ओळख आहे, क्लॅरिटीचा बादशाह म्हणून ज्यांची ओळख आहे, P three live Pawan Seth Yadav Yerwale. त्याचबरोबर आजच्या मैदानाचं सुंदर असं झेंडा पंच म्हणून काम पाहिलं ते मूर्ती लहान कीर्तिमान असं आसिफ भैया मुलानी जयराम स्वामी वडगावकर. त्याचबरोबर सुंदर असं निकाली पंच म्हणून काम पाहिलं चोडाले ग्रामस्थ अभिजित फौजी विजय पिसाळ चेअरमन, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ यांचे देखील मनपूर्वक आभार. त्याचबरोबर आजच्या मैदानाला नंबर टेकिंग केलं पवार नंबर टेकर सेनवडीकर आपले देखील मनपूर्वक आभार. त्याचबरोबर आजच्या मैदानाला सुंदर असं समालोचन लाभलं ते आमचे मार्गदर्शक अभ्यासू व्यक्तिमत्व विकास जगदाळे सर कुमटे. त्याचबरोबर दुसरे समालोचक तरुण जंगम चोराडेकर आणि मी गणेश तांबे साथीवाडीकर. सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार आणि सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन केलं नितीन काका कुलकर्णी चोराडे. आजचा या ठिकाणी मैदान फायनलचा फेरा पूर्ण आला. या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. जो पंचांनी निकाल आणून दिला तो या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या जय दुर्गा माता नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या चोराडकरांच्या भव्य दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग सार्थक कृष्णा असे डोराळे गणपा भावासत या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाळली कुमारी सईद विवेक मोडक वडकी पुणे आणि विशाल ड्रायव्हर येवलेवाडी यांचा बांचा पळाला आणि त्याच्या जोडीला कुमारी गायत्री अजय शेठ होळकरवाडी येरवळेकरांचा आदत किंग सर्जा पळाला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सातव्या क्रमांकासाठी पात्र केली विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांनी.
जय दुर्गा माता नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित केलं चोराडेकरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग अशोक शेठ सावंत दहिवडी या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली अशोक शेठ सावंत दहिवडी यांचा छेडा आणि त्याच्या जोडीला पळाला अरव अमित शेठ साळुंके सोन्या ग्रुप देगाव यांचा सरपंच पळाला आणि सहाव्या नंबरसाठी गाडी सुंदर अशी पात्र केली भैया ड्रायव्हर बांबवडीकरांनी.
आजच्या चोराडकरांच्या भव्य दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी हिंदू एकता आंदोलन सातारा जिल्हा या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली जय पराजय ग्रुप नाशिक अमित पाटील नडसे यांचा बालमा पळाला आणि त्याच्या जोडीला रतन गोरख नरळे पालवण यांचा शंभू पळाला. पाचव्या नंबरसाठी सुंदर अशी गाडी पात्र केली शंभू ड्रायव्हर गोडवाडीकरांनी.
आजच्या भव्य देव मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला.
तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न पहलवान ग्रुप चोराडे संजय शेठ गारळेवाडी डॉक्टर नितीन खाडे या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. युतीश चौधरी टेमगर भिवंडी यांचा घरचा साज पळाला. सुलतान आणि सोन्या चार नंबर साठी गाडी पात्र केली नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांनी.
आजच्या चोराडेकरांच्या भव्य देव मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी स्वामी समर्थ कृपा श्रेषा मिथुन वारे शौर्या दौलत गोवेकर लोणंद या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. शौर्यादोयत गोवेकर लोणंद यांचा बलमा पळाला आणि त्याच्या जोडीला या ठिकाणी पैलवान बंटी वारे, मिथुन वारे, देवा वारे, पप्पू तात्या गायकवाड वडकी यांचा सर्जा पळाला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकासाठी पात्र केली बबलू ड्रायव्हर वेचलेकरांनी.
आजच्या चोराडेकरांच्या भव्य देव मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी पैलवान वरुण पाटोळे मायणी शंभू फॅन्स क्लब मायणी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. किसन शेठ मोराळे मायणी यांचा सम्राट पळाला आणि त्याच्या जोडीला पैलवान गोपाळ पाटोळे मायणी यांचा कंचा पळाला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी दोन नंबर साठी पात्र केले भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी.
आणि आजच्या चोराडकरांच्या जय दुर्गा माता नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या चोराडकरांच्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. पहिल्या नंबरचे मानकरी ठरले तास क्रमांक चार वरून धावली गाडी सावकारच्या ढाणेवाडी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय पराजय ग्रुप नाशिक, स्वाती ट्रॅव्हल चोराडे गणेश मदने यांचा गुरु पळाला आणि त्याच्या जोडीला या ठिकाणी प्रतिशेठ चव्हाण मरडे, डॉक्टर सुजित शिवणकर खर्शी, संदीप संदीप तोडकर कुंडाळे यांचा सोन्या पळाला. गुरु आणि सोन्या एक नंबर साठी गाडी पात्र केले. मोरा ड्रायव्हर यांनी या ठिकाणी एक नंबर साठी गाडी पात्र केली. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं समस्त ग्रामस्थ मंडळ चोराडेकर यांच्या वतीनं सहर्ष असं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
या फायनलचे.